तो हुलहुल गावा बनवता हा.
हुलहुल तो.
<laughs> हुलहुल. हे बघा, पाण्याखाली ठेवलं आहे. हा, बस झालं, बस झालं. पकडला. ही शपथ. बघ. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Konkan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये एका नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत. आज काल याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात कारवाळ आणि कुर्लो कशो पकडलो जातात. आज आम्ही गाळे घालणार आहोत. गाळे म्हणजेच काय, तर हे बघा, माझ्याबरोबर आज स्वराज आहे, स्वराज ठोंबरे. <laughs> हो कडी त्याला माहिती आहे सर्व.
त्याला माहिती आहे,
कडू कारोट्याची येली आहे हो, तोशी भेटतात ना, ते गोड तोशी, तोच प्रकार असतात. त्याची येली असतात ना, तोच येली आहेत, पण ह्यो ह्यो कडू आहेत. आणि ह्यो सगळं येली आता आम्ही एकत्र घेणार आहोत आणि त्या येलींचे आम्ही ते गाळे बनवत गाळे बनवणार, म्हणजे ते गोल गोल करून त्याला धोपटून फुपटून आम्ही ते बनवणार. ते कसं बनवतोय आणि क कसं पर्यामध्ये नेऊन ठेवायचे ते तुम्हाला सगळे या व्हिडिओमध्ये दाखवतोय. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब मात्र नक्की करा.
हा.
और तू आया अभी रो रहा है, मेरे को अच्छा लग रहा है ना भाई, क्या करेगा अभी?
तर मित्रांनो, ह्या येली सगळं आम्ही जमा करू बघा. हे येली येली आहेत ना, तर थोडं आपण ना ह्या का काठीने ना धोपटून घेऊया.
पक्का कर निकलेगा तो मालूम पड़ा वापस लटके दिया मेरे को.
धोपटून म्हणजे काय, ही पा पानं बिनं आहेत ना, ती ही बारीक झाली, बा, बारीक हो का हवी, म्हणजे जरा अशी.
हाँ तो क्या करेगा, मत रे भाई, मस्ती कर रहा भाई, जाना पड़ेगा मेरे को, मेरे को जाना पड़ेगा, अपॉइंटमेंट.
तर हे आता हे येली सगळे आहेत ना, हे धुपटून वगैरे झाले, तर इथे गाळो कसं बनवतो तो तुमका दाखवतो.
सिद्धू नंबर लाव.
हे बघा, हे येली आहेत ना, हे पूर्ण असं दुमडून घेऊचो.
बोल गाडी कुठपर्यंत आली हेच ना.
पाच वाजेपर्यंत घेतला सर्व साडेपाच सव्वा पाच पर्यंत.
हे बघा, हे असं बनवायचं, असं गाळो बनवायचे. असे गाळे गाळे आहेत ना, हे मी सगळे बनवले. ते बघा, हे सगळे गाळे बनवून ठेवलेत. हे सगळे जवळजवळ पंचवीस तीस गाळे आपण बनवू बनवूचे आणि बनव बनवल्याच्या नंतर ते पर्यात कसे ठेवायचे ना ते दाखवतो. म्हणजे जिथे जिथे आपल्या खेकडी भेटतील अशा ठिकाणी नेऊन ठेवायचे ते दाखवतो तुम्हाला पुढे. व्हिडिओ पूर्ण बघित राहा.
ए, मोज मोज.
मित्रांनो ना, ह्या येली येली जो काढले होत ना आम्ही, त्या येलींचो ना खाज पण अंगाला अंगाका भरपूर लागतं, कारण ह्या ह्याच्या पूर्ण या पानांना खाज भरपूर आहे, त्यामुळे हातांना ना पूर्ण खाज येतं.
मोजून टाक, मोजून मोजून टाक.
आणि गावची जशी तोवशी असतात ना, तोवशी, तशाच प्रकारे ह्यांका पण फळा येतात तोवशासारखी जी बघा, पण हे कडू असतात अशी येलींना.
कार ठेवून जातो.
हे बघा, कडू आहे नाही, गोड आहे,
हा तो तोसा आणला नसा, तोसा आणला नसा.
हे गोड आहे, म्हणजे ही गोडी येल भेटली या. हे बघा, बघू शकता, हे जे तोसं मी खातोय ना हे गोड आहे. आणि हे हे पूर्णपणे हे बघा गोड आहे, हे कडू कारेट बोलतो हे कडू आहे, हे खाऊ शकत नाही कारण हे खूप कडू आहे.
खाऊन खाऊन दाखव ना. हे तुळसा कुणाचा काय?
हे तोसा आहे ते अर्ध, हे हे गोड आहे. आणि हे आपण दिवाळीमध्ये पण दिवाळीमध्ये पण हे वापरतात ना रे, पायाखाली पहिल्या पहिली आंघोळ असते तेव्हा पण हे वापरतात. ते हे आहे, हे कडू असतं. आणि हे आम्हाला चुकून कुठली तरी एक येल निघाली, त्याच्यात हे गोड तोसा निघालाय.
खाऊन बघ. गोड नाही हा.
हम्म, एक नंबर.
गोड हा. न काय फेकून दिला. गोड होता.
मग तो खाता कशा का?
तो हुलहुल गावा बनवता हा, <laughs> हुलहुल गाळो बनवता.
हुलहुल तो.
चांगलो बनव मेल्या कुर्ली मोठी उका होते का गाळ्या का.
हा फुल हुल आणि हा
रात्री मग आम्ही माझ्या बरोबर माझी टीम असणार आहे. इकडे स्वराजा, तिकडे हुलहुला म्हणजे सिद्धू, सिद्धू पण येणार. एका मोठे मोठे खेकडा खेकडे वेगळे पडू पडू मन्यादा आज चाललो आहे मुंबई, इकडे आमचं मुंबईकार पण बसलो हा, तिकडे आमच्याबरोबर आमच्या टीममधलो तिथे सागर पण हा, ते कसबी माणूस होता, ते गाळे आता बनवतात तो अजून, म्हणजे जवळजवळ आम्ही थोडे बनवले, अजून तो थोडे बनवतोय. इकडे सोनू पण आहे, म्हणजे आशिष व्लॉग हा पण आहे. पण आम्ही रात्री हे सगळे गाळे घालून एकदा झाले, पर्यात ठेवून झाले की रात्री एक ते दीड दीड वाजेपर्यंत जाणार आहे. हां, दीड दोन दीड हां दीड दीड दोन वाजेपर्यंत आम्ही जाणार ते परत तपासू का.
दोन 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 वाजता. आणि आज सुपारी पण आहे ना,
तिकडे बघा, अहो आमचा गावकार पण आहे वाडीचो, तो पण आमका खाली गेलो असतो आता.
आणि आज सुपारी पण आहे.
तर मित्रांनो आम्ही आता अठ्ठेचाळीस गाळे बनवलेले हो, अठ्ठेचाळीस गाळे. आता हे सगळे गाळे घेऊन आम्ही आता पर्यात जाऊ आणि पर्यात ठेवू आणि रात्री नंतर दोन वाजता ते तपासूक जाऊ. चला, गाळे सगळे बोचक्यात आम्ही भरलेलो आहे या ठेलीत. आता ही ठेली घेऊन आम्ही चला जाऊया पर्यावर.
हे पांड्यादा
एकदम एकदम सगळी तिकडे रान बिन रुजलेलं आहे, तर ह्या काठीने आपण सगळे रान साईड का करीत करीत पुढे पुढे जाऊया.
म्हटलं पिशवी घे.
आपण आलोय आता पर्यामध्ये, बघू शकता ह्या ठिकाणी पर्याय आहे आणि या पर्यात आपण हे गाळे ठिकठिकाणी आपण ठेवत जाऊया पुढपर्यंत वरपर्यंत. पर्यात गाळो कसो घालूचो ना तो तुमका दाखवतो. हा हातात माझ्या गाळो हा, आणि दगडी खाली कसो ठेवतो असता तो पण तुमका दाखवतो. हे बघा, ह्या तीन दगडी आहेत. या तीन, ही, ही एक दगड आहे, ही दगड आहे. या दगडाच्या बाजूला हा असा गाळा ठेवायचा, त्या साईडला दुसरी एक अशी दगड ठेवायची आणि अजून एक त्याच्या वरती वरती एक अशी दगड ठेवायची, जेणेकरून कुर्ली आली तर याच्या त्या गाळ्याच्या तिथेच राहणार आणि आपल्याला पकडते वेळी त्याला एकदम जेव्हा ते कुर्ली आपण रात्री पकडू येऊ तेव्हा व्यवस्थित आपण अशी ते पकडू शकतो. मित्रांनो एक स्वराज तिकडे गेलो गाळे घालू का, तो बघा दगडी खाली ठेवतोय, बुडून बुडून घालतोय, दगडी खाली ठेवतोय आता. आणि इकडे हा इकडे सागर हा, सागर का दे रे गाळे गाळो दे, ते का पण दे. आता असे अशा प्रकारे आम्ही ठिकठिकाणी हे गाळे दगडीच्या खाली ठेवत जाणार, म्हणजे एक एका गाळ्याखाली दोन दो साईडने तीन दगडी लावून त्या तीन दगडी लावून त्याच्या खाली ते पाण्याखाली ठेवून द्यायचं.
चला मित्रांनो, आता आपण चाललो आहे, आपले गा गाळे ठेवलेले आहेत, ते गाळे तपासू का चाललो बघूया. आमचं आता नाचबीच सगळं झालो, नाचबीच आटपून आम्ही आता गाळे तपासू का चाललो.
रात्रीचे बारा वाज
आता बरोबर हे बघा सगळे किती आमची मंडळी आहेत, काळोखात दिसत नाही हा, तरी पण दाखवतो तुम्हाला.
बारा वाजले.
हे बघा, हम्म, हे सगळे आहेत. हे स्वराज इलो हा, सागर इलो बरोबर, बाबलो पण इलो आणि हुलहुल पण इलो. हे हुलहुल इकडे बघ, हो बघ, हो बघ, हुलहुल <laughs> हुलहुल इलेलो हा, आणि स्वराज हा आणि सागर आणि बाबलो हा. आमची पाच जणांची टोळी आहे. आता आम्ही पाच जण चाललो आहे. जसे गाळे घालूक आम्ही इलो होतो रानातून, तसेच आता पुढे चाललोय बघा. आता आलो आपण इथे, इथून खाली उतरूया.
पकडलं.
हुलहुलने पकडला ना, मोठा काय रे? हा, हे बघा बुडकी मारून पकडला हुलहुलान, हुलहुलान पकडला आता.
हुल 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 पिशवी गया हुल.
हे बघा, हे बघा.
पिशवी पिशवी दे, दुसरी आहे का? अजून काय वाटता?
हा, असा हळू हळूहळू तपास.
टाकता वरती
अजून हा आता हुलहुलाक वाटता अजून हा.
ती गेली ती. नाही गेला पान.
नाही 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 नाही
नाही, एकच.
नाही, एकच.
हुल हुल. बघ बघ, स्वराज दिसला.
अरे बापरे, कसा बा आहे बापरे. हे हुलहुल पळेल बघा.
हा.
भेटला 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 भेटला. आई शपथ, केवढा बा आहे.
हुल हुल.
दाखव.
काढतो की
हा हा, काढ काढ, बापरे दाखव.
हा का आहे मागा बॅटरी लागता.
या कचकचावून हा काढला ना. हे जवळ नाही किलो नाही म्हटलं तरी ह्या दोन अडीच किलोच्या वरती या. बाबा रे माझ्या, टाक. भेटला
हा, भेटला.
मोठा, तेवढा दाखव. आयला होय रे, एक किलोचा.
एक किलोचा.
अरे मोठा आहे मेल्या, काढ स्वराज बरोबर.
लाकडा दे.
हुलहुल हुलहुल ताय मोठा आहे काय दाखव. आई शपथ आहे बघ. अ हा हा बाप रे, जवळजवळ पाच किलोचा केवढा मोठा खेकाडा आहे बघा. पाच किलोचा जवळजवळ आहे. थांबा रे, थांब, हे थांब थांब थांब.
थांब थांब.
दे लवकर दे बॅट.
जबरदस्त खेकाड आहे आपल्या. हा
पकड पकड मग मेले.
अरे मेल्या, तुझ्या हातात बॅटरी.
बॅटरी दे, बॅटरी दे. अरे एक नाही अगो, तिथंच आहे, तिथेच आहे.
हा
अरे तू
भेटला. हे बघ काय.
अरे घे, घे.
हे बघ
लवकर घे. आई सगळं कडक ती.
हे बघ स्वराज, इथेच आहे, जागावरच आहे.
हे बघ हे बघ हे बघ, हा हे बघ.
आहे बघ, दिसला आहे बघ.
दाखव ते. कोणी भेटले?
थांब हो बघ, हात ककडा.
हा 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 मस्त मोठी मोठी खेकडा भेटली आहेत.
एक मोठा भेटला.
हा दाखव दाखव.
काय ते कमी जाऊ आधीचा बघ कसला ता.
हा
थांब थांब.
पकडला. ही शपथ. तर बघ
शिरे रांडेचा चावला अंगठा का?
हुलहुला उडी मारून पकडला.
ते का? थांब थांब थांब.
बाई किती बघा खेकडी मोठी मोठी.
पागल झालीस का?
बाप रे मित्रांनो बघा एवढा आहे बघा.
हवं एक हवं एकच मोठा हवं.
बाबा माझ्या केवढा मोठा आहे.
हा लॅम मारतो लॅम.
अरे बाप रे बाप. बघा मित्रांनो केवढी मोठी मोठी खेकडी पकडले आम्ही. म्हणजे गाळे घातलो त्याचे काय फुकट नाही फुकट नाही गेले गाळे.
उद्या आमच्या नाच आहे.
कुठे गेले पण ना लावलेले
आणि हे सगळे आजचे हे गाळे तपासू केलेले हे बघा. जरा बॅटरी मार तुमच्या तो
मेंदू वडेवाल्याचे सांबार
मेंदे उद्या.
मेंदू वडेवाले. आजचा सगळा रात्री रात्रीचा कार्यक्रम आम्ही आटपून ही खेकडा पकडू गेलो होतो.
हे आमचे हुलहुल
तर एवढी खेकडा आम्ही पकडले नाही म्हटलं तर किती किती असतील रे?
वीस एक असतील.
वीस पंचवीस असतील.
वीस एक तरी खेकडे आम्ही पकडली आहेत.
आणि.
तर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की आम्हाला कळवा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.